बळीराजाचा महत्त्वपूर्ण सण पोळा हा दोन दिवसांवर आला असल्याने शहरातील विविध बाजारांमध्ये पोळा सणानिमित्त नाना प्रकारच्या साहित्याची दुकाने थाटण्यात आली आहेत आज चिकटाणास्थित शुक्रवार बाजार देखील बैल पोळ्याच्या निमित्त सजला आहे पाहुयात या ठिकाणी कोणकोणती दुकाने थाटण्यात आली आहेत आमचे प्रतिनिधी राहुल सागवे यांची ही स्पेशल रिपोर्ट शेतकऱ्याचा महत्वाचा सण हा पोळा असतो पोळ्यामध्ये बैलांची सजावट करण्यासाठी लागणारे साहित्य आज इथे भरपूर अ बसलेले दुकानदार आहेत त्यांना आपण विचारू काय काय आहे पोळ्याच्या सणासाठी पो बैलांना सजवण्यासाठी जे लागणारे साहित्य ते त्यांच्याकडे आहे तुमचं सा नाव सांगा सर सा। सर मी इरफान सय्यद गंगापूर तालुक्यातून चिकल ठाण्याच्या बाजारमध्ये आठवडे बाजारमध्ये आला आपल्याकडे सजावटीसाठी बाबासाहेब हे कोरडे कलर आहे जे गुलाल म्हणतात त्याला हे जे, जे गुलाल आहे आणि हे पाण्यातले पाच कलर आहे गुलाबी हिरवा जांभळा आणि गुलाल लाल आणि त्याच्यानंतर बेगडपान आहे शेंदूर आहे ब्रश आहे लाडा आहे किंवा ते जेरू आहे हे लागणारे गोंडे आहे हार आहे पायातले गजरे आहे पायातले गजरे आहे आणि हे हिंगूळ आहे जे शिंगासाठी वापरतो आपण स्पेशल पहिल्यांदा शिंगासाठी वापरणार शिंगासाठी वापरला जाणारा हल्पेड आहे एशियनचा आहे जीएम आहे आणि लागणार पूर्ण पूर्ण सणा पूर्ण वस्तू आहे आपल्याकडे कधीपासून लावतात मला ते मला या धंद्यामध्ये तेरा वर्ष झालेले जर तेरा वर्षापासून तुम्ही तेरा वर्षाचा अनुभव आहे मला या धंद्याचा दरवर्षी पोळ्या चनालच आहे सर जास्त फास्ट बी नाही आणि जास्त स्लो बी नाही आणि मंदीची लाट एकदम म्हणजे मग तुम्ही इथंच लावतात बाहेर पुढे सर आम्ही पूर्ण आठवडे बाजार करतो जेवढे आठवडे बाजार आहे आठवड्याचे समजा सोमवार असतं वाळून मंगळवार असलं बुधवार असतो बाजार हा शिकेर बाजार असल्यामुळे शिक्षण ठाण्यामध्ये लावलेला आहे उद्या शनिवारचा गंगापूरचा बाजार आहे भरपूर शेतकरी आले असतील तुमच्याकडे शेतकरी आलेले पण शेतकरी थोडे हवाल दिला आहे जसं की त्यांचा उत्साह नाही पोळ्यामध्ये जसा पाहिजे आपल्याला तसा भाऊ माझं गजानन शिंदे गजानन शिंवर आज आपण शुक्रवारच्या पोळ्यासाठी जो बाजार भरलेला आहे शुक्रवारचा यासाठी आलेला आहे तर इथं काय काय होते इथं मोरख्या आहे याला मोरख्या म्हणताय याला गेट आहे या जशे लागले तसे तुम्हाला लॉयलॉन दोरी साध्या दोरी विंद्याला दोरी वापस हे या गावड्या वासर त्यांना लागणारे छोट्या छोट्या मोरख्या आहेत वापस एक गळ्यात हार घालायचा इथं

बैलांच्या सजावटीसाठी हे जेटे घेतलेले मान असतो जे मान असतो आपण पश्चिश खरेदी करण्यासाठी आलेला स्पेशल पोळ्या शेअर काय काय खरेदी केलं आहे तुम्ही भरपूर काही घ्यायचं काय काय घ्यायचं काय घ्यायचं

Premises, ना, आ, ना, आ, ना, ना, आ, रामेश्वर किती जोडी सर बैलायची आपल्याकडं दोन जोड आहे तुम्ही त्यांना काय काय करावं लागतं पोळ्याच्या सणाच्या अगोदर बैलांच्या सजावटीसाठी अगोदर काहीतरी आंघोळ बिंगोळ काहीतरी घालतात हे विषय खांडमानेच्या दिवशी बैलांना सकाळी आंघोळ वगैरे घालून बैलांना नाऱ्या वगैरे देऊ सणी आणि त्यांचं सकाळी पूजन करून संध्याकाळी त्यांना खांदे मळणी करून बैलांच्या शिंगाला तेल वगैरे लावून हळदी तुपात भातात त्यांच्या खांदे मळणी करून घ्यावं लागते जेणेकरून वर्षभर आपण त्यांच्याकडून एवढं काम करून घेतो आणि मग ती आपले एक सेवाच घडते नंदी बैलाची आपल्याकडे आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासनं माणसं त्यांना सजावटीसाठी तैनात असतात पहिले सजावटीला काय काय करतात पहिले सकाळी हिंगूळ लावायचा बायला ज्या शिंगा लागतो ते चार वाजेपर्यंत वाळतो नंतर हळूहळू यशने टाकणे गळ्यात घागरमाळ बांधणे चवड्या बांधणे झूल टाकणे असं सर्व काही आपल्या आपल्या पद्धतीने करतात सगळ्यात महत्वाचा सण म्हणजे हा पोळा असतो शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्वाचा सण म्हणजे पोळा आहे पोळा बैलांना आपण एक वर्षभर त्यांच्याकडून काम करून घेतो तर राबवतो त्याच्यानंतर त्यांचा एक दिवस म्हणून एक हे साजरा करण्यात येतो त्याचा पोळ्याचं महत्व काय पोळा हा साजरी कशासाठी करतात पोळा हा आपण वर्षभर जे बैलाकून काम करतो काम घेतो आणि हा एकच सण असा आहे की तो प्राण्यासाठी आणि माणसांसाठी जीवभावाचं भावाचं तयार करतो त्यासाठी सण आहे आणि प्रत्येक सण हा महिलांचा असतो हा एकमेव सण असा आहे की तोच माणसाचा आणि बैलाचा संबंध राहावा आणि आता इथून पुढे आपली जी पिढी आहे ही पूर्ण इंटरनेट पिढी झालेली आहे की आता लोकांना तिची आवड राहिली नाही बैलाचे असू शेतीचे असू पण हा एक सण असा आहे सण कि तो बैलाच आणि शेतकऱ्याचं प्रेमाचं नातं टिकून राहावं त्यासाठी हा सण आहे बैलांसाठी काय घेतलेला नाही तू गोंडे गोंडे अजून काही वस्तू घेतला बेगड्या सगळ्या शिंगाचे गोंडे सगळं घेतलेलं जे लागत बैला हो बर ओळा हा महत्वाचा सण असतो बैलांसाठी शेतकऱ्यांसाठी जरुरी सण असतो त्याच्यामध्ये काय काय केला जात काय काय नाही ते सांगा मग काय काय केलं जात बैलाला एक पहिल्या खांदमाळ्याच्या दिवशी आंघोळ घाल जाते आणि पहिल्या दिवशी त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ मग उ भाकर मग त्याच्यानंतर बैलायचं सगळं समजा आपण कस नि करतो बैला दिली जाते पोण्याच्या दिवशी सकाळी नाही मंदिरात तर मग चार वाजेच्या नंतर सजवून वगैरे घरी मग मंदिरात चार वाजता घेऊन जातो याने सुकडून आहोत माल महालविंबरी माझं नाव दीपाली खरे आहे आणि हे जे आहे हे बैलांच्या घरातलं आहे निमित्त आम्ही विकतो आहे आणि आहे याला केसरी म्हणतात केसरी हो हे मैद्यांच्या केसर पासून बनलेलं आहे ओरिजिनल त्याच्यामुळे बैलाला हे तुम्ही एकदम खुशीने घालू शकता सुभाष रुस्तुम दांडगे कुंभे फळ राहणारे चंद्रायमा डीसी आज कशासाठी आले होते पोळ्याच्या बाजारासाठी समजा पहिल्याला घ्यायसाठी काय काय घेतलं तुम्ही घेतल्या सार गुळ घेतला घोगर घेतले घागरमाळ्या घेतल्या अजून पावसाचा पाताने त्याच्यामध्ये बाहेरचा सण यायचे बारा महिन्यामध्ये कराच लागत होते शेतकऱ्याचा महत्वाचा सण म्हणजे पोळा चेश्रा त्याच्यामुळे तुम्ही पोड भरता आपण